बार्शी तालुक्यातील मराठा सैनिक ज्यांचा मराठा ओबीसी आरक्षणासाठी सक्रिय सहभाग होता असे प्रसादजी देठे यांनी पुण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. आणि आत्महत्याचं कारण निश्चितपणाने फक्त एकच आहे की मराठ्यांना ओबीसीमध्ये जे आरक्षण मिळायला उशीर होतोय, त्याच्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत आहेत. त्याच्यासाठी त्यांनी आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. आता आम्ही या ठिकाणी काल रात्री आत्महत्या करण्यात आलेले, आज सकाळी साधारणपणे दोन वाजता आम्ही बार्शी तहसील या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून ज्या योद्ध्यानं आपल्या जीवनाचं बलिदान दिलेलं आहे, मराठ्यांना ओबीसीमध्येच आरक्षण मिळावं याच्यासाठी त्यांनी स्वतःचा आत्मत्याग केला आहे. त्यांच्या कुटुंबाला थोडीफार मदत या धोरणातून मुख्यमंत्री सहायता निधी याच्या माध्यमातून त्यांना शासनाकडून मदत व्हावी यासाठी बार्शीचे मराठा योद्धा अनंत काशीद आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सध्या निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा त्यांनी विचार करून त्वरित याच्यावरती कार्यवाही करून संबंधित कुटुंबाला मदत मिळावी अशी या ठिकाणी बार्शी तालुका सकल मराठा समाज बार्शी व वैराग या विभागाच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो.